नमस्कार मित्रांनो, मी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीसाठी जमीन क्षेत्राची पूर्वी निश्चित करण्यात आलेली आहे मर्यादा अनेक लाभार्थ्यांना सिंचन विहिरीचा लाभ घेण्यामध्ये अडचणीची ठरत होती. मा मात्र जमीन क्षेत्र मर्यादेत शासनाने शिथिलता आणलेली आहे. रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीसाठी जमीन क्षेत्राची पूर्वी निश्चित करण्यात आलेली आहे मर्यादा अनेक लाभार्थ्यांचे सिंचन विहिरीचा लाभ घेण्यामध्ये अडचणीची ठरत होती. मात्र जमीन क्षेत्र मर्यादेत शासनाने शिथिलता आणलेली आहे. त्या त्याचवेळी अनुदानामध्ये दोन लाखावरून चार लाखापर्यंत दुप्पट वाढलेली आहे. त्यामुळे रोजगार हमी योजनेतून सिंचन विहिरीचा लाभ घेण्याचा इच्छुक लाभार्थ्यांचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यातून वाढणाऱ्या लाभार्थीमुळे सिंचन क्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याची अपेक्षा होती अपेक्षा केली जात आहे. सिंचन क्षेत्र वाढवण्यासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेतीसाठी मुबलक पाणी उपलब्ध व्हावे या उद्देशाने शासनाकडून रोजगार हमी योजनेअंतर्गत लाभार्थी शास शेतकऱ्यांना सिंचन विहिरीसाठी अनुदान उपलब्ध करून दिले जात आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना विहिरी खोदाईसाठी अनुदान मिळताना त्याच्या जोडी जोडीने रोजगार रोजगारही उपलब्ध होत आहे. मात्र विहिरीचा लाभ घेण्यासाठी संबंधित शेतकऱ्याकडे सातबारा उतारावर किमान दीड एकर क्षेत्र असण्याची अट घालण्यात आलेली आहे. तर अनेक शेतकऱ्यांकडे सलग क्षेत्राची दीड एकर जागा असलेला सातबारा उतारा नसल्याने सिंचन विहिरीचा लाभ घेण्याची इच्छा असूनही त्यांना या योजनेचा लाभ घेता येत नव्हता. शेतकऱ्यांची ही समस्या लक्षात घेऊन शासनाने सिंचन विहिरीसाठी यापूर्वी सिंचन निश्चित करण्यात आलेले आहे क्षेत्रामध्ये शिथिलता आणली आहे. त्यामध्ये दीड एकरावरून सिंचन विहिरीसाठी आवश्यक क्षेत्र एक एक एकरावर आणण्यात आलेले आहे. त्याचवेळी संबंधित क्षेत्रा शेतकऱ्यांची सामायिक जागा असलेले तरीही सिंचन विहिरीचा लाभ घेता येणार आहे. अनुदान झाले दुप्पट. एका बाजूला सिंचन विहिरीच्या क्षेत्रामध्ये घट आणलेली असताना अनुदानामध्ये दुप्पट वाढ करण्यात आलेली आहे. त्यामध्ये दोन लाखाऐवजी चार लाख रुपये अनुदान करण्यात आलेले आहे. त्यामुळे सिंचन विहिरीचा लाभ घेणे शेतकऱ्याला अधिकच सोयीचे झाले आहे. सामायिक लाभ शक्य असणे गरजेचे आहे. दोन दोन शेतकऱ्यांची सामायिक जागा असेल तर आणि सामायिक जमिनी लगतच्या शेतकऱ्यांना जर विहीर हवी असेल तर दोघांनाही प्रत्येकी एक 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 विहीर आता नव्या निकषामुळे मंजूर होणार आहे. त्यामुळे आता लगतच्या शेतकऱ्यालाही सिंचन विहिरीचा लाभ मिळणे शक्य आहे. माहिती जर तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.